कळवा खारेगाव परिसरातील जरीमरी मंदिरात गेली 51 वर्षापासून जय भारत स्पोर्ट्स क्लबच्या वतीने पाखाडीचा राजा या 21 दिवसीय सार्वजनिक गणेशोत्सवाचं मोठ्या आनंदात आणि उत्साहात आयोजन करण्यात येत आहे. जीपी पारसिक बँकेचे तत्कालीन संचालक स्वर्गीय जयराम पाटील व शिवसेना ज्येष्ठ नेते दशरथ पाटील यांनी सुरू केलेला हा उत्सव त्याच आनंदात आणि उत्साहामध्ये सुरू आहे. 21 दिवस सर्व गावकरी एकत्र येऊन बाप्पाची आरती, भजन, कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी उत्साहात साजरा करतात. नवसाला पावणारा अशी या गणपतीची ख्याती आहे. काल या उत्सवाच्या 21व्या दिवशी गणरायाला भक्तिमय वातावरणामध्ये निरोप देण्यात आला. ढोल ताशांच्या निनादात गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. वाजत गाजत विसर्जनाच्या वेळी गणेश भक्तांनी पारंपरिक गीते, टाळ आणि मृदुंगाच्या साथीने नाचत गाजत मिरवणूक काढली. येथील लहान थोरांसह मिरवणुकीत आनंदाचा उत्साह पाहायला मिळाला. यावेळी शिवसेना ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, ज्येष्ठ नगरसेवक उमेश पाटील, माजी नगरसेवक श्याम पाटील, माजी नगरसेविका सुरेखा पाटील, समाजसेवक रमेश पाटील, समाजसेविका रचना पाटील, युवा नेते राकेश पाटील, जगदीश पाटील, मनोज पाटील, सचिन पाटील, संदीप पाटील, जय पाटील, पूनम पाटील, समस्त पाटील कुटुंबीय, खारेगाव परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खारेगाव येथील नागनाथ म्हात्रे कृत्रिम तलाव विसर्जन. खारेगाव येथील नागनाथ म्हात्रे कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करण्यात आलं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषाने व जड अंतःकरणाने गणेश भक्तांनी बाप्पाला निरोप दिला आहे. सदर कार्यक्रमाची अधिक माहिती माजी नगरसेवक उमेश पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
तर हा जय भारत स्पोर्ट्स क्लबचा गणपती आहे. या गणपती 51 वर्ष झालेले आहेत. सालादप्रमाणे या गावचा म्हणजे पाखाडीचा राजा या गावचा गणपती आहे आणि या नवसा पावणा गणपती आहे. या गावाची परंपरा पाखाडी गावाची का आमचे 5 दिवसांना आनंद गणपती गेल्यानंतर संपूर्ण गाव एकत्र होतो आणि या ठिकाणी गणपती उत्सव साजरा करत असतो. याच ठिकाणी अनेक सांस्कृतिक केले जातात. या भागात जय भारत स्पोर्ट्सचे माजी अध्यक्ष सर्व जयरामदादा पाटील यांच्या नेतृत्वात काम करत असताना माननीय दशरथदादा पाटील या भागाचे संस्थापक आहेत आणि या संस्था ज्या उभ्या केल्या त्यांनी केलेल्या आहेत. आज त्याकडून बघता संपूर्ण गाव, आमच्या महिलासुद्धा या भागाने आलेल्या आहेत. बरं, वैशिष्ट्य म्हणजे या भागामध्ये ग्रामदेवता जरीमरी मंदिर जे आहे आपल्याला माहिती आहे की सगळ्यांनी की आपण सध्या आमच्या डीपी रस्ता टाकलेला, त्यात आपण ग्रामदेवता सुद्धा मंदिर जाणार होतो. एक नवसा पाहुणा आमची देवी आणि त्या मंदिरामध्येच आज आमचं जय जय भारत गणपती आहे. आपण बघता अनेक सांस्कृतिक अनेक मंडळी इथे आलेले आहेत. माजी नगरसेवक श्याम पाटील आहेत, सुरेखा पाटील, रमेश पाटील असतील किंवा अनेक आमचे या ठिकाणी आमचे सगळे कार्यकर्ते आहेत. उत्साहाने आता थोड्या वेळात या भागात गणपतीला आमची मिरवणूक खारीगाव तलाव हे नागनाथ म्हात्रे एक शिस्तबद्ध म्हणून आमच्या आमच्या जय भारतला अनेक या भागात पुरस्कार मिळालेले आहेत आणि आम्ही मंडळाचे अध्यक्ष व सर्व सभा आभार मानतो आणि थोड्या वेळात या गणपती मिरवणूक सुरू होईल असं मी आपल्याला सांगू इच्छितो. मागण्या एकच म्हणून की त्या ज्या संकट आमच्या संपूर्ण गावावर आले, म्हणजे पाखाडी गावावर आलेलं, आपल्याला माहिती असेल की अनेक ग्रामस्थ म्हणजे स्थानिक भूमिपुत्र बाहेर यायचे रस 1,500 ते 2,000 लोक बेगार होणार होते. आमच्या ग्रामदेवताने आम्हाला वाचवलेलं आहे, आमच्या गणपतीने वाचवलं आहे, त्यांना आम्ही साष्टांग घालतो आणि आमचं ग्रामदेवता मंदिर वाचवलं तर आम्ही गराचा आभार मानतो.